पिंडकी बांधून छान.
आज आमचा आरव घरामध्ये आहे.
आणि ती आणली म्हणून बरं, नाही तर ते काय राहील तेच म्हणायचे पाडे.
हो जास्त माझी कुठे जागा आली.
आणि आज काय करणार आहेस तू?
आता माणसांनी शेतात तयार केली, पाऊस आता लागलाय म्हटल्यावर तयार केली, ते कुठून आणायचं?
साई घरात बसणार? आज सगळे घरातच आहोत आम्ही.
मग परत घालून येतील ट्रॅक्टर, असं आहे ना.
आज पावसाचं वातावरण. ए इथं आंबा पिकलाय बघ वरती.
ते एकदा आपल्या येऊन दारात पडतात, तर पाऊस गेल्यावर भरायला जातात.
आणि आज आमची लाकडं भरायची होती तर पाऊस आला. आरव मदत करणार आहे लाकडं भराय, है ना आरव?
म्हणून ते सगळं कल काम बंद करणार आधी आधी लाकडं मोठा आणूया, मग काय होत.
मग आज आपण कुठे फिरायला जायचं?
जावा तिकडे खाली उतराकडे.
आई म्हणते जावा उत्तराकडे, खाली
पटारला पटारला जा, पटारला जा, पटारला.
तिकडे जावा की कोकणात.
पठारला जायचं.
करवा करवंद खायला,
कोकणात जायचं भूत बघाय.
पटारला काय रा का ते कोंबड्याचं हे बघा
घाबरतोय.
करवंद खायला. ए कोकणात जा भूत बघायला,
कोंबडी पटारला कधी लागते ते बघायला जायचं का म्हणतो
कोकणात भूत बघाय जायचं का?
भूत बघायला
पटारला.
तू घाबरतोस लय ना आरव?
कोकणात.
आमचं ना लय भूताला घाबरतो.
आता जावा की दोघ जण.
हो, सकाळी त्याला घाबरवला असता कडीपत्ता आणाय पळाला. मी तोंड धुवत होती आणि तिथे घाबरवला त्याला. हे कुठं जातोस तस पळाला.
एवढं भ्यायचं बाप इथून आहे कसं भ्यायचं ते बायकांनी भ्यायचं असतं का बाप यांनी
लय घाबरतोस नाही? बघ आई, बघ आई काय म्हणते. काय रे लाजतोस काय? आता बोल, मी ब्लॉग बनवतेय. अरे अरे
वर खाली वरती बरोबर नाही, खाली काय बघायला
अरे तुला किती टक्के मार्क पडले? हा, कितवीला होता? पाचवीला. आयुष गपचूप बघतोय.
वाकून वाकून बघायला लागला.
वाकून वाकून बघाय बघतोय तो. हा, आयुषला किती पडले? चांगले मार्क पडले. चल आता फिरायला जाऊ आपण कुठेतरी.
पटारला जा, करवंद खाऊन फिरून या जा.
पा हा फणस दाखवूया. फण फणस बोललं की आंबा दाखवायचा.
हा बघा फणस तुम्हाला कसा वाटतोय म्हणाले आणि आंबा दाखवायचा.
आयुष आमचा ब्लॉग बनवतो. मागे एकदा ब्लॉग, हा सॉरी आरव.
आरव आरव.
आणि मागे एकदा आहे ना झाड दाखवत होता, ते झाड दाखवलं नाही, फक्त दाखवतो बोलला आहे ना.
आणि ते कसलं आहे ते सांगा.
आणि ते कसलं आहे ते सांगा, पण दाखवलं नाही.
त्याला काय मिरगान जाऊ नाही काय काय तिच्या भाषे.
शिवर काय नाही, ब्लॉग मध्ये नुसते लय हसताय. आज पाऊस खूप भरलेला आहे. आमच्या आई आज घरी येत निवांत.
मटक्याच्या घरात
आरव लाजतोय तशी काय पोरगी बघायला आले का?
आजीन घातली असेल,
मटक्याच्या घरात
आजीन घातली असेल.
हम्म.
आंब आंब काढा
आज आम्ही आंबा पाडतोय, पण तो कुणाच्या डोक्यात पडल माहित नाही.
ए थांब.
घेतला कॅच.
पाडा काय.
तिथे एक आहे, तिथे एक आहे.
नाकाला लावून घे.
आला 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 आला. वा वा वा, हारला. आणि ह्या नुसता घ्यायला.
तो बघा वरती एक आहे, तो तो वरती दिसला का?
कुठं? हा
हा, पण नाही तुमचा हात पोचणार. ती कळक घ्यायला घ्या.
आता मागणे वारा आला वायदळ की पडत्यात बदा.
हा इथं इथं आई इथे एक हा पाडतो इथं घरात.
अजून एक सिक्स मारणार.
खाल की एवढं पडला.
<laughs> आला.
तिकडे लई पडला.
<laughs>
पाऊस वाटते ना.
पिकला आहे का?
पिकलेत ना, आता पिकायला लागलेत.
किस्त होतं पडलं पडलंच ते वाऱ्यावर.
ह्या बघा इथं वरती
आमची दोन झाडं
पन्नास
आहे, पण तो
लागली.
पडलं काल.
तुम्हाला पहा.
नाही गावात. पन्नास काल आंबा पडले.
वा वायदोळी
काय बोलतो?
होय, आंबा मोजला आम्ही.
हा ह्या बघ एक इथं आहे, पण ती
आंब लागलं नाही.
पिकलेलं मुठीवर.
कळक.
नाही, मागच्या वायदोळीला
अरे चढ ना इथून, चढ बघू,
त्याला येईन
नको
बघ.
खरं तेवढे.
नको.
<laughs>
वीस तीस तीस आंबा होता
चढ,
कलबी होता.
कलमी.
तुझा ब्लॉग घेते एक मस्त. मोगऱ्याची फुलं आहेत ना, मस्त उमळले,
मग काय गावात.
गावाला गेलो.
छान आहे.
आता आठ दिवस झाले.
पाठीमागे भरपूर आहे.
हा ना,
ते ते एवढं सगळं हे करायला.
ते उमळलं नाही अजून, म्हणजे असं भरपूर मोगरा येतात. हा पाड, छान आहे, कळी आहे. ते बघ आणला. आता कॅच घ्या. काय हा तुला नाही येत म्हणजे नाका नाही पडला म्हणजे झालं.
मला नाव आहे.
तो बघ.
पाड सगळं जाऊन पाड बघू.
नाही थांब.
नाही नाही, तिकडून कुठे कच्चा पाडला वय.
पाड त्याला. बाई. नाही रे मम्मी, पोतं घे हो.
हा ह्या बघा इकडे आहे, इकडे वरती आहे
बा झाला, बा झाला. जरा पाटला की बा झाला.
होय, कल सगळं वाऱ्यान पडत बदा पोते घ्या हो मम्मी.
पोत.
नाकार पाडतील त्या लेकांच्या.
<laughs>
तिकडे का आंबा पिकलाय?
इथलाच काढी की इथला.
तुम्ही इथला पिकला.
हे काय इथला पण पिकलाय, थोडे थोडे पिकतायत की.
बांध भरलं पांध तरी झालं काढला
बाजा हळूहळू
हा तो पाडा.
घेऊ बी इथं.
काढायला पाहिजे होतं.
हा
हा, जा रे काकी तिकडे.
अगं महिना थोडं
इकडून घ्या.
मला आणलंय थोडं मोठं
काढलं होतं.
हम्म,
बाबा.
नाही देऊ एक खालचा आंबा. गावात तेवढं राहिलं.
हे बघा केवढा
आमचा काढला आंबा.
आंब
आता मनीषा ताईंचा आंबा राहिलाय.
तो एक आणि ह्यो एक खालचा.
किती गाऊन
वारा आला का नाही की आरव आहे ना धावत येतो. <laughs> हे एवढे आरवनी खाऊन टाकलेत आंबे.
बाजू घालून की वाटा पाहिजे.
म्हणजे बाद आंबा.
आला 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 आला. हे एकट्या आरवनी खाल्लेत.
अरे इथं किती
तीनशे रुपये डझन माझ्या.
<coughs> जय सद्गुरू समर्थ.
पाड पाड तिथले. पाड की.
नको ते ते नको.
पाड कच्चे पाड.
तो आहे की ह्या पण पे ह्या इकडं
तुला
मम्मी काय
कच्चे आहेत काय? तो तो
काय? थांब थांब थांब
आयुष नाका. हा तोच तोच. हा तो तो नाही.
दे.
हा एक हा
थांब थांब, जास्त पडतील सगळं सगळं.
थांब मम्मी थांब.
तो अजून कच्चाच आहे पण <laughs> पडत नाही, पिकल तो पण.
अजून
पाड पाडून ठेवला तर.
गप रे.
ते नेमका तिथंच पडतं आता.
हो पाडा ते दोन.
अरे धर तरी मग. नाही
ए कॅच घ्या, कॅच घ्या,
तो नाही पडत.
नाकावर द्या.
नीट मारा की.
नाही नीट मारा काय पण.
नाही
मार की जरा तुम्ही.
हा ना, आला.
हॅलो
कशात पकडलेत बघ. पिकाय लागलाय आता तो.
तिकडे कुठे आहे का?
तिकडं आम्हाला काही दिसत नाही अजून तर नाही.
त्यातलं पाडते तीन आंब.
चौघांना चार भेटले ना मग बस झालं.
किलो करून काढा, कशाला पुढे करताय त्याला बरोबर झाडावर पिकतात.
<laughs> हा काय नाही आता भेटत आहे, बस झालं. जो हाय हाय इकडे ये.
थांब.
<laughs> माझ्या डोक्यात पाडायचं. हे पकडला.
थांब की. पाड पाड.
ते बघते बघ कशी दोघं पण.
हे थांब थांब. नाही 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 निघत नाही तो.
आला आला कच्चा.
हा, कसं.
आ
मग तेच करायला लागले ती.
कोकण, कोकणची राणी या व्हिडिओत. ही ही मुंबईची राणी आली एक.
शूटिंग करायला चाललाय.
मी चेन्नईची आहे, मी मुंबई नाही, मी चेन्नई.
<laughs> हा चेन्नईची आहे.
हा,
जाऊ दे, हिला मुंबई आवडत नाही म्हणते.
नाही आवडत मला मुंबई.
का पण मुंबईत राहते आणि मुंबईला आवडत नाही.
काय मुंबईत काय नाही ठेवलंय, मुंबईत काय नाही ठेवलंय
सांगा जरा कमेंट मध्ये कोणी काय काय. तू आता ब्लॉग मध्ये बोलले हा.
मुंबई.
<laughs>
मध्ये बघ.
एक सांगते ना, ब्लॉग मध्ये ना मी मुंबईतली लोक आहेत ना, ती पण अर्धी चेन्न चेन्नईला सपोर्ट करतात आणि आर सी बीला सपोर्ट करतात. मुंबईत मुंबईत राहून पण मुंबई इंडियन्सला कोणी सपोर्ट नाही करत.
करायला पाहिजे ना पण. या आरवचं काय म्हणणं आहे? आंबे काढायचे आणि खायचे. <laughs> आरव नुसतं पकडाय बसले, एक भेटत नाही त्याच्या झोळ्यात.
थांबाय बाय डोसकी मार.
हा.
नाही पडत, नाही पडत.
आईचा फोन आला, आईचा फोन आला.
राहू दे, ए राहू दे रे, चला बस झालं.
त्या अपमान झाला तुझा.
पाच आंबा पडतात.
तुला कासायची काशी राहू दे इथे.
पाच पडलं झालं की. आ चौघांना चार आणि एक खा नंतर अर्धा अर्धा कापून.
बाबाला दे की रे.
हम्म.
ठीक आहे बाबा,
नाही नाही, बरं नाही मला.
<laughs>
ठीक आहे.
पिकलाय ते काय?
कस जरा ठेव दोन्ही की दे दोन.
हा दोन दिवसात पिकते,
पुढं पुढे.
अरे ती बी अठरा वर्षांनी एकदा येतो.
दोन दिवसात पिकते. पप्पांना दोन, <laughs> आरवच्या.
हे चला जेवायला. आणि तुला काय
चला बाय बाय कर
टाकायचा व्हिडिओ.
Bye bye.
Aarav. आणि आणि पुढं काय लाईक आणि काहीतरी बोलायचं पुढं.
Like and subscribe करो.
Like comment
काय काय करा <laughs> काय काय इकडे
Like and like, share and subscribe. Like and subscribe. Like, share and subscribe.
चॅनलला करा. थांब आरव बोलतो मस्त.
Like, subscribe चॅनलला करा.
अर्धी बी अठरा वर्षांनी एकदा येतो.
मोठ्यान बोलायचं असतं. आणि आयुष काय नाही, आयुष लय लाजत. चला बाय.